Smart Ahmednagar News.
अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवारांची अधिकृत यादी जाहीर करण्यात आली आहे. हे उमेदवार प्रभाग क्रमांक 4 मधून निवडणूक लढवणार आहेत. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. जानेवारी 2026 मध्ये होणाऱ्या या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने कंबर कसली असून प्रभाग क्रमांक 4 साठी आपल्या अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. महाविकास आघाडीने "हात बदलेगा हालात" हे घोषवाक्य घेऊन या प्रभागात चार उमेदवार उभे केले आहेत. शेख नसीम खान साहेब, ओबीसी महिला, शेख फैयाज अजिजुद्दीन केबलवाले, ओबीसी पुरुष, खान मिनाज जाफर खान बाबा, सर्वसाधारण महिला, शम्स हाजी समीर खान, सर्वसाधारण पुरुष. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार या प्रभागासाठी मतदान गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत होणार आहे. सर्वच पक्षांनी प्रचारासाठी जोरदार तयारी सुरू केली असून आगामी काळात अहिल्यानगरमधील राजकीय वातावरण तापणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.